गटाच्या पराभूत उमेदवारांची आज दिल्लीमध्ये एक बैठक होतीये. थोड्याच वेळात ही बैठक होणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. शरद पवार यांनी भेट घेऊन पुढची दिशा ठरवली जाणार असं सांगितलंय आणि पराभूत उमेदवार हे सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याची माहिती मिळतेय. त्याचबरोबर पुन्हा एकदा निवडणुका घेण्याची मागणीही करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार हे कायदेशीर सल्ला घेऊन कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत. शरद पवार यांच्यासोबतची ही बैठक नेमकी कधी होणार आहे, बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि बैठकीमध्ये काय निर्णय घेतला जाऊ शकतो, या सगळ्या संदर्भात आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी रामराजे शिंदे यांच्याकडे, जे दिल्लीमध्ये आता उपस्थित आहेत. रामराजे,
बिलकुल, ही बैठक साधारणतः पाच वाजता सुरू होणार असल्याची माहिती आपल्याला मिळाली होती आणि त्यानुसार आता काही जे पराभूत उमेदवार आहेत ते दाखल झालेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे उमेदवार आहेत मेहबूब शेख, त्याचबरोबर सुनील भुसारा जे की पालघरमधून विक्रमगड येथून निवडणूक लढवली होती. मेहबूब शेख यांनी आष्टी बीडमधून निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर राखी जाधव मुंबई घाटकोपरमधून त्यांनी निवडणूक लढवली होती. तर हे तिन्ही जे आहेत उमेदवार, जे पराभूत उमेदवार आहेत, तर ते इथे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये आता थोड्याच वेळामध्ये बैठक सुरू होणार आहे. मुद्दा हाच आहे की जे अंतर होतं पराभूत होण्याचं ते आश्चर्यकारक होतं आणि पुन्हा एकदा निवडणूक घ्याव्या या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे. त्याचबरोबर काही कायदेशीर सल्ला सल्लासुद्धा घेतला जाणार आहे, वकिलाकडून सुद्धा सल्ला घेतला जाणार आहे आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली जाणार आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाने ही पूर्णपणे तयारी केल्याची दिसून येते की कोणत्याही परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये धाव घ्यायची आहे आणि जे पराभूत उमेदवार झालेले आहेत त्यांना आणि याचिका करताना कोणते मुद्दे त्यामध्ये घेतले जावेत याची सुद्धा चर्चा आजच्या या बैठकीमध्ये होणार आहे.
आता तुम्ही नावं घेतलीत तितकेच फक्त उमेदवार पराभूत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तिथे पोहोचलेत की आणखीनही काही उमेदवार पोहोचण्याची शक्यता आहे?
आणखीन काही उमेदवार इथे येणार आहेत. आता हळूहळू आणखीन इतर उमेदवार सुद्धा इथे येत आहेत आणि त्यानंतरच ही बैठक सुरू होणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. परंतु सूर एकच आहे की सुप्रीम कोर्टामध्ये आपण याचिका दाखल करावी असं यांचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर जे पराभूत उमेदवार आहेत त्यापैकी किती जणांना वाटतं की सुप्रीम कोर्टामध्ये जायचं आहे याचा सुद्धा अंदाज जो आहे तो घेतला जाणार आहे आणि त्यानंतरच सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली जाणार आहे. परंतु त्याच्या अगोदर सुद्धा काही कायदेशीर सल्ला घेणं गरजेचं आहे आणि आणि म्हणूनच पहिली पायरी, पहिली स्टेप म्हणून पक्षाचे नेते आणि प्रमुख शरद पवार यांच्याशी चर्चा केली जाणार आहे आणि चर्चेअंती हा निर्णय घेतला जाणार आहे. मग या चर्चेमध्ये अनेक मुद्दे आहेत, त्यामध्ये ई व्ही एमचा मुद्दा आहे, त्याचबरोबर तिथले प्रत्येक, कारण या संपूर्ण आमदारांनी म्हणजे उमेदवारांनी जे पराभूत झालेले आहेत येताना आपापल्या मतदारसंघामधली संपूर्ण आकडेवारी आणलेली आहे, किती त्यांचा जनाधार होता, किती मतं पडलेले आहेत आणि कशी वोट बँक जी आहे ती ट्रान्सफर झालेली आहेत, ही संपूर्ण आकडेवारी आण-, आणली गेलेली आहेत.
हम्म.
शेवटच्या काही त-, मिनिटामध्ये, तासामध्ये अचानक हा टक्केवारी जी संख्या जी वाढलेली आहे ती कशी काय वाढलेली आहेत, असे अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत आणि त्या संदर्भामध्येच ही बैठक आहे. आता थोड्याच वेळामध्ये ही बैठक सुरू होईल.